आपल्या रोजच्या जीवनात काही असे scams घडत आहेत ज्याचे बळी एज्युकेटेड अथवा अनएज्युकेटेड दोन्ही व्यक्ती या घोटाळ्यांमध्ये अडकत आहेत. त्यासाठी काही सामान्य घोटाळ्यांबद्दल आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. फसवणूक करणारे घोटाळेबाज कायदेशीर संस्थानाकडून असल्याचे भासवून बनावट ईमेल किंवा संदेश पाठवतात. त्यांचा उद्देश प्राप्तकर्त्यांना पासवर्ड किंवा क्रेडिट कार्ड नंबर सारखी वैयक्तिक माहिती देण्यास भाग पाडतात आणि यालाच आपण फिशिंग घोटाळा असं म्हणतो. तसेच घोटाळेबाज तुमच्या डिव्हायसेस मध्ये काहीतरी समस्या असल्याचे दर्शवून टेक सपोर्ट प्रतिनिधी म्हणून काम करतात. त्यानंतर ते तुमच्या डिव्हाइसवर रिमोट ऍक्सेसची विनंती करतात किंवा अस्तित्वात नसलेली समस्या सोडवण्यासाठी आपल्याकडून पैशाची मागणी करू शकतात आणि यालाच आपण tech support scam असे म्हणतो. काही वेळा स्कॅमर्स बनावट नोकरीच्या याद्याही ऑनलाईन जाहीर करतात किंवा त्या व्यक्तीशी थेट संपर्क साधतात आणि त्यांना कमीत कमी प्रयत्नात उच्च नोकरी देण्याचे आश्वासन देतात आणि यालाच आपण बनावट नोकरीचा स्कॅम असं म्हणू शकतो.